नमस्कार, माझं नाव विनिता राणे. मी पगडी एकता संघ ही जी संस्था आहे, जी Mumbai मधील उपकरप्राप्त जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, त्या संस्थेमध्ये सचिव या पदावर आहे. नुकताच माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, म्हाडा ॲक्टमध्ये जी तरतूद झालेली आहे सेव्हन्टी नाईन एची, ज्याच्यामार्फत जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला होता, त्या कायद्याला सध्या स्थगिती दिलेली आहे. त्याच्यावरती त्यांनी समिती बसवलेली आहे. ती जजमेंट काय होती हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा हा कायदा दोन हजार एकोणीस बावीस साली अस्तित्वात आला, अमेंडमेंट राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने अमेंडमेंट झाली म्हाडा कायद्यामध्ये दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये, त्याच्यामध्ये तरतूद अशी होती की थ्री फिफ्टी फोरच्या अंडर बी एम सीने किंवा कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे सक्षम प्राधिकरणाने इमारत धोकादायक घोषित करावी आणि मग त्या इमारतींना सेव्हन्टी नाईन एच्या अंतर्गत पुनर्विकासास मान्यता मिळणार. सेव्हन्टी नाईन एची तरतूद काय आहे? सेव्हन्टी नाईन ए वन ए मध्ये असं लिहिलेलं आहे की पहिले सहा महिने हे चाळ मालकाला प्राधान्य दिलं जाईल. ज्या इमारतींना अशा पद्धतीने धोकादायक घोषित केलेलं आहे त्या चाळ मालकांना प्राधान्य दिलं जाईल की त्यांनी सहा महिन्यात पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू करावी रहिवाशांच्या एकावन्न टक्के संमतीने. त्या सहा महिन्यात जर त्यांनी म्हाडाकडे प्रस्ताव सादर केला नाही तर त्यानंतरचे सहा महिने हे रहिवासी संघटनांनी नियोजित संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून एकावन्न टक्के संमतीने विकासकाची निवड करून प्रस्ताव म्हाडाकडे पुनर्विकासाचा सादर करावा. त्यांनाही ते शक्य झालं नाही. ते seventy nine A one C मध्ये म्हाडा त्या इमारती ॲक्वायर करणार आणि त्यांच्या टेंडरिंग प्रोसेसने त्यांचा पुनर्विकास करणार. एवढा स्वच्छ, सुंदर आणि चांगला कायदा शासनाने आपल्यासाठी आणलेला होता. Mumbai मधील ज्या तेरा हजार आठशे उपकर प्राप्त जुन्या आणि मोडकळीस आलेल्या चाळी आहेत त्यांच्या पुनर्विकासाचा हा मार्ग मोकळा केला होता. हा कायदा आणण्याचा हेतू हाच होता की या इमारती ज्या आहेत त्या साधारणपणे शंभर ते एकशे वीस वर्ष जुन्या आहेत. त्यांचं आयुष्यमान हे शंभर वर्षाच्या पलीकडचं आहे. मोस्ट ऑफ the इमारतींचं आयुष्यमान हे शंभर वर्षाच्या पलीकडचं आहे. तर अशा इमारतींना आता दुरुस्ती करणं हे दुरुस्ती मंडळाला आर्थिक पण दृष्ट्या शक्य नाही आहे शासनाला, आणि असं पण ते इमारत रिपेअर करण्याजोगी राहिलेली नाहीये, म्हणून त्यांनी हा पर्याय निवडला. याच्या आधी पण साधारणपणे तीस चाळीस वर्षापूर्वी एकशे तीन ब चॅप्टर एट आठ एच्या अंदर एकशे तीन ब चा कायदा होता, ज्याच्या मार्फत शंभर भाडी भरा आणि चाळीचे मालक व्हा अशी तरतूद करण्यात आली होती. त्यावेळेलाही चाळ मालक त्या कायद्याला चॅलेंज करून सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि आज तागायत आपलं दुर्भाग्य असं की आज तागायत त्याच्यावरती कोणताही निर्णय झालेला नाही. म्हणजे काय, तर चाळ मालक इथे सरस झाले आणि इमारती तशाच राहिल्या.
आता हा सेव्हन्टी नाईन ए कायदा आला, दोन हजार बावीस मध्ये कायदा आला. एप्रिल ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी त्या कायद्याचा पूर्ण अभ्यास न करता फक्त व्हिज्युअल इन्स्पेक्शननी इमारत धोकादायक आहे की नाही हे ठरवलं आणि इमारतींना नोटिसेस दिल्या. हे त्यांनी का केलं? कारण त्या इमारतींचा मेंटेनन्स वर्षानुवर्ष ते म्हाडा करत होते, त्यामुळे त्यांना माहीत होतं की इमारत किती धोकादायक आहे. त्यांची चूक झाली मान्य आहे. त्यावेळेला काही लँडलॉर्ड कोर्टात गेले, कोर्टाकडून जजमेंट अशी आली की म्हाडाने त्याची पूर्णपणे नियमावली बनवावी, त्या कायद्याला व्यवस्थितपणे मांडून त्याच्यामध्ये जे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत धोकादायक आहे हे कागदोपत्री जाहीर करून मग त्या इमारतीला नोटीस द्यावी. त्यानुसार म्हाडाने पहिल्या नोटिसेस कॅन्सल करून नवीन पद्धतीने ते काम चालूही केलं चालूही केलं. संरक्षणात्मक संरचनात्मक सर्वेक्षण सुरू झालं. सर्व सर्वेक्षण पण अशा पद्धतीने नाही की व्हिज्युअल इन्स्पेक्शनने सर्वेक्षण झालं नाही, कारण आम्ही पगड्या जाळीत राहतो म्हणून त्यामुळे आम्हाला माहिती आहे की त्यांनी सर्वेक्षण कसं केलं. त्यांनी प्रत्येक इमारतींची ultrasound test, soil test, hammer test अशा सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून व्यवस्थित त्याचा रिपोर्ट मेंटेन करून स्ट्रक्चरल ऑडिट केलेला आहे. त्यानंतर त्यांनी चाळ मालकांना एक ठराविक कालावधी दिला. सी वन म्हणजे पूर्णपणे धोकादायक झालेल्या इमारतींसाठी त्यांनी चाळ मालकांना वेळ दिला की तुम्ही पुनर्विकास प्रक्रिया सुरू करा. सहा महिन्याची नोटीस त्यांना दिली, म्हणजे जी काही सेव्हन्टी नाईन एची प्रोसेस आहे ती त्यांनी फॉलो करायला सुरुवात केली. सी टू बी मध्ये म्हणजे ज्यांना मेजर स्ट्रक्चरल रिपेअरची गरज आहे त्यामध्येही त्यांनी चाळ मालकांना ठराविक वेळ दिला की तुम्ही हा तुमचा रिपेअर एक्सेस फंड आहे तो जमा करा आणि तुम्ही इमारतीचं रिपेअर करून त्याला सस्टेनेबल बनवा किंवा पुनर्विकास करा. या सगळ्या प्रक्रिया त्यांनी फॉलो केल्या. परंतु जे चाळ मालक आधी कोर्टात गेलेले होते त्यांच्या ज्या केसेस पेंडिंग होत्या त्याच्यावरती ही जजमेंट आली. बघा, एका इमारतीचा चाळ मालक कोर्टात गेला नाही, बऱ्याच इमारतीचे चाळ मालक कोर्टामध्ये गेले आणि ते सरस ठरले आणि त्यांनी जजमेंट अशी आणली की या इमारती धोकादायक ठरवण्यासाठी म्हाडा ही कॉम्पिटंट ऑथॉरिटी नाही आणि म्हाडा हे प्रूव्ह करायला फेल झाली कोर्टामध्ये की आम्हीच कॉम्पिटंट अथॉरिटी आहोत. काही तांत्रिक कारणं आहेत त्याच्यामध्ये, कुठेतरी कायद्यामध्ये त्याची नोंद नाहीये, पण प्रॅक्टिकली पाहिलं तर जर इमारतींचा मेंटेनन्स आपण जर सेज इमारतींचा म्हाडाकडे भरतोय, सेस भरून जर इमारत म्हाडा रिपेअर करते तर म्हाडाला पूर्ण अधिकार आहे ती इमारत धोकादायक घोषित करण्याचा. कागदोपत्री त्याचा एव्हिडन्स नसल्यामुळे इथे चाळ मालक पुन्हा एकदा सरस झाले आणि पुन्हा एकदा रहिवाशी जुन्या चाळीमध्ये राहण्यासाठी त्यांना ही शिक्षा मिळाली एका प्रकारे. म्हणजे जो कायदा सुंदरपणे अस्तित्वात आला होता त्याचा फायदा आता रहिवाशांना मिळणार नाही. जसा चॅप्टर आठ ए एकशे तीन ब चा कायदा आज बासनात गुंडाळल्यासारखा झालेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयात तो कायदा आज चाळीस वर्ष पेंडिंग आहे. धनाढ्य चाळ मालक जे आहेत, जे पैशाने सक्षम आहेत, ते सुप्रीम कोर्टात जात आहेत, त्यांचे वकील जजमेंटसाठी उभे राहत आहेत आणि त्यांच्याकडून त्या जजमेंट त्यांच्या बाजूने त्यांच्या फेवरने होत आहेत. असं मी म्हणत नाही की उच्च न्यायालय किंवा न्यायालय चुकीची प्रक्रिया करते, पण ते प्रॉपर एव्हिडन्स देऊन त्या गोष्टी प्रूव्ह करतायत. या विरुद्ध आपण जे चाळकरी आहोत, आपण जे चाळीत राहणारे मध्यमवर्गीय मुंबईकर आहोत, आपण ह्या गोष्टी किंवा आपल्याबरोबर म्हाडा प्राधिकरण किंवा प्रशासन आपली बाजू प्रूव्ह करण्यास मागे पडतंय, कमी पडतंय आणि त्यामुळे हा कायदा जो आहे तो आपण अंमलबजावणी करण्यामध्ये अयशस्वी ठरत आहोत. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हा सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे रहिवाशांना की तुम्ही आता एकत्र या आणि शासनाला भाग पाडा की तुम्ही जे लँडलॉर्ड लॉबी जी आहे, जी आज या इमारतींचा पुनर्विकास थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्या विरुद्ध रहिवाशांच्या बाजूने आमची बाजू कोर्टात मांडा आणि ह्या कायद्याला पुन्हा जीवित करा आणि पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करावा. हीच माझी शासनाकडे या व्हिडिओ मार्फत मागणी आहे. धन्यवाद.